नमस्कार, मी श्रद्धा, SHRADDHA'S easy recipe स्टेपमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत कारल्याची भाजी. तर ही कारल्याची भाजी कशी करायची हे आपण पाहूया. मी इथं कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे कारले आपण चिरून घेऊया. या पद्धतीने मी कारले चिरून घेतलेले आहेत. गॅसवर मी पातेलं ठेवलंय, त्यात पाणी टाकतेय, चिंच, मीठ. या पाण्यामध्ये आता आपण जे कारले चिरून घेतले ते टाकायचे. हे कारले शिजवून घ्यायचेत आपल्याला या पाण्यामध्ये. हे पहा, आपले कारले शिजलेले आहेत. आता गॅस बंद करू. त्या चाळणीमध्ये हे आपण काढून घेऊ. त्यातली चिंच आपण काढून घेऊया. साध्या पाण्याने आपण हे धुवून घेऊ आणि हे या पद्धतीने पिळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण कारल्याच्या भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी इथं कढई घेतली आहे, त्यात तेल टाकते. तेल गरम झालं, यामध्ये आपण मोहरी, यामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर मी बारीक ठेचून घेतली आहे, हे पण यामध्ये टाकायचं आणि हे हलवून घ्यायचं. आता यात कारलं टाकू, थोडी हळद, लाल तिखट, काळं तिखट आणि मीठ. मीठ थोडंच टाकायचंय कारण कारले शिजवताना आपण मीठ टाकलं होतं. तर हे छान एकदा हलवून घेऊ. हे पहा किती छान रंग आलाय. यामध्ये थोडं पाणी टाकू, थोडा गूळ. गूळ टाकल्यावर एकदा हे हलवून घ्यायचं. झाकण लावून 5 मिनिटं आपण वाफळून घ्यायचंय. 5 मिनिटं झालेत. यामध्ये आता आपण थोडा शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा हे हलवू. पहा, आपली कारल्याची भाजी तयार आहे. या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी करून पहा, अजिबात कडू होणार नाही. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.